ChandBibi Mahal इतिहास आणि खरी ओळख. चांदबीबी महाल म्हणून ओळखले जाणारे हे स्मारक प्रत्यक्षात सलाबत खान द्वितीय यांचा दगडी समाधीस्तंभ आहे. तो Ahmednagar पासून सुमारे तेरा किलोमीटर अंतरावर आणि सुमारे तीन हजार फूट उंच डोंगरावर वसलेला आहे. अनेक लोकांना वाटते की हा महाल चांदबीबी यांचा आहे, पण प्रत्यक्षात हा सलाबत खान दोन यांच्यासाठी बांधलेला आहे. सलाबत खान हे निजामशाहीतील एक विद्वान मंत्री होते. त्यांनी सुलतान मुरझा निजामशहा राज्यकाल पंधराशे पासष्ट ते पंधराशे अठ्ठ्याऐंशी यांच्या काळात सेवा केली. स्थापत्यशास्त्र व रचना. हा महाल आठ कोनांचा आहे आणि तीन मजली दगडी इमारत आहे. सर्व मजले उघड्या आणि बंद कमानींनी सजलेले आहेत. प्रत्येक मजल्यावर प्रदक्षिणा घालण्यासारखे वरांडे आहेत. बेसमेंटमध्ये सलाबत खान आणि त्यांच्या पत्नीचा समाधी आहे. बाहेरील पटांगणात दुसऱ्या पत्नीची, एका मुलाची आणि एका पाळीव प्राण्याचीही समाधी आहे. काही दंतकथांनुसार सलाबत खान यांना रसायनशास्त्र आणि ज्योतिषात विशेष गोडी होती. चांदबीबी पंधराशे पन्नास ते पंधराशे नव्याण्णव या हुसेन निजामशहा यांची मुलगी होत्या. Ahmednagar चे राज्य मुघल आक्रमणातून वाचवताना त्यांनी अफाट धैर्य दाखवले. पंधराशे नव्याण्णव मध्ये त्यांच्या स्वतःच्या सैनिकांनी त्यांच्यावर विश्वासघाताचा संशय घेऊन त्यांना ठार मारले. त्यांच्या शौर्यामुळे आजही लोक सलाबत खानचा समाधी महाल चांदबीबी महाल म्हणून ओळखतात. हे स्मारक निजामशाही स्थापत्यशैलीचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. इमारतीमध्ये फारशी सजावट नाही, पण उंच टेकडीवरचे स्थान आणि अनोखी रचना यामुळे हे स्मारक उठून दिसते. चांदबीबी महाल खऱ्या अर्थाने सलाबत खानचा समाधीस्थळ आहे, पण चांदबीबीच्या शौर्याच्या आठवणींनी ते अजून महान आणि पवित्र वाटते. इतिहासाची, स्थापत्याची आणि निसर्ग सौंदर्याची आवड असेल तर हा महाल एकदा तरी पाहायलाच हवा.